नमस्कार. तुझ्यात जीव रंगला मालिकेतील राणादा म्हणून घराघरात पोहोचलेला अभिनेता हार्दिक जोशी आपल्या रांगड्या आणि प्रेमळ अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. पण या यशामागे आणि करिअरमध्ये खंबीरपणे उभे राहण्यामागे एका व्यक्तीचे कायम हात आहे आणि ती म्हणजेच हार्दिक जोशीची वहिनी. माझ्या या कलाविश्वातील प्रवासात माझ्या वहिनीने सर्वाधिक पाठिंबा दिला. मी जेव्हा स्ट्रगल करत होतो तेव्हा मला खूप कमी पैसे मिळायचे. मी छोटे रोल्स करत होतो आणि नोकरीच्या शोधात होतो. त्या कठीण काळात हार्दिकच्या वहिनीने त्याला मोठा आधार दिला. ती मला नेहमी गुपचूप पैसे द्यायची. जेव्हा कधी ती शॉपिंगला जायची तेव्हा माझ्यासाठी आठवणीने कपडे आणायची. माझ्यासाठी ती एक खूप मोठी सपोर्ट सिस्टीम होती. मात्र त्यांच्या वहिनीचे कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने दुःखद निधन झाले आहे. हे सांगताना हार्दिकचा कंठ दाटून आला व त्याचे डोळे पाणावले. जाऊबाई गावात शो मी सोडलाच होता. प्रोमो आउट झाला, मात्र त्याच दिवशी कळले की वहिनीची तब्येत अत्यंत सिरियस आहे आणि काहीच दिवसात तिने अखेरचा श्वास घेतला. इथपर्यंत साथ देणारी वहिनी आज हार्दिकचं हे यश पाहण्यासाठी हयात नाही, हेच माझे दुर्भाग्य आहे, असे हार्दिकने सांगितले आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे हार्दिक जोशी यांच्या लाडक्या वहिनीला भावपूर्ण श्रद्धांजली.